आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
अरे झाबरू, याला आले दिसूनच नाही राहिले राजा, अजून आलेच नाही काय? टक लावून पाहून राहिला राजा माणूस. शिवलाल काका, बोकडे काही दिसूनच नाही राहिले. हो ना, आता आपल्याला गावात ठेवलं ना ते ना ह्या मामाच्या ना, नाही तर आपणही गेलो असतो, पण आपल्याला काही जाणं जमलं नाही गड्या. येतील ना आता ते, पैसे गिसे घेऊन गेले तर बोकडे घेऊन तर येणारच आहे.
काही सांगता येते का रे बारे? एवढा मोठा डाकू मंगल सिंगच्या ताब्यात आहे म्हणते ते बोकडे. हा, मग काही सांगता येते का राजा? हे लुले बुले माणसं गेले, कंदील आबा झाला, झुंबऱ्या झाला, हे काय आहे हवेनं पळणारे लोक, डोळ्यानं पाहिल्याशिवाय काही खरं नाही वाटेन गड्या. वापस आले तर येऊन जाव.
शुभ शुभ बोल मारू द्या, गावाचा जवाचा प्रश्न आहे राजा एवढा मोठा, मग काय आहे तर आले पाहिजे बा. थांब ना रे बा रे, तुमचं लेको निरा तेच ते तेच ते चालू आहे इकडे. माया जीव धाकात, जीव काय धाकधुक धाकधुक करू राहिला. एक तर बोकडे गेले, माझ्या बाबाचे पैसे गेले आणि माझ्या बाबाही गेले आहे तिकडे. सबनच्या सबन माया तिकडे जाईन, तुम्ही इकडे बसले जेवाच्या आणि गावाच्या आणि ह्याच्या आणि त्याच्या गोष्टी करत. दिसून राहिले का रे ते जगन? असं वाटत दूर पाय बरं, नजर मारा बरं, ते होय का रे? येऊन राहिले ते तिघ जण दिसून राहिले, बोकडे आहे का ते?
अबे हा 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 हा, आले रे, आले रे. हा हा, तेच आहे, तेच आहे, तेच आहे, तेच आहे. हा पाय कसे खायचे डोळे आहे म्हटलं माझ्या जगांचे. बाबू मासा आहे, मासा खातो मासा. हे पाय, ते पाय, हा, ते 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 आले रे, आले रे. हे पाय रे, ते दोन बोकडे आहे. हा हा, बस आले रे, आले रे बा, आले रे, आले रे. हा.
अरे
आले रे, आले रे, आले रे,
आले रे, आले रे,
आले रे बाबा, बाबा, आले,
आले, आले, आले, जमलं रे, जमलं, जमलं रे बा, जमलं रे, जमलं, जमलं. अरे पाणी हा पाय आणले म्हटलं बोकडे, हा, याले म्हणते झुंबर झुंबर घालतो <laughs> पाय कसे आणले.
टाकले गेले, टाक टाक टाकले गेले पुऱ्या गंजा, टाक टाक टाक. अज्यात वानाचे लेकाचे बा, त्या मंगल डाकू मंगल सिंगच्या इथं गेले नाही. टाकले गेले, उभे उभेच टाकले गेले बोकडे. हा, उभे उभे टाकले गंजाईत. तर पुऱ्या गावाला हन्यास म्हणायला लागले काही ना. हा, निरा लोक वाट पाहून राहिले, प्रेक्षक वर्ग वाट पाहून राहिले तिकडे, कधी जेवू घालते, कधी जेवू घालते हे लेकाचे तिकडे. हा ना, धर त्याले, घे रग्गा दे बाबा, आता रग्गा दे, घे घे घुसणे.
मारुती मारुती, व्होल्टेज नको वाढवू ना, व्होल्टेज नको वाढवू ना, थांब ना जरा, थांब ना. एकदम आपलं मूर्ती लहान कीर्तिमान नको. अरे का कसे काय मग सोडले मग त्याला हे? हा का हो, शिवलाल काका, कसे काय सोडले म्हटलं मंगलसिंगनं हे, डाकू मंगलसिंगनं कसे काय सोडले म्हटलं बोकडे?
अरे शिवलाल टोय गोटे असल्यावर डाकू मंगल सिंग आणि हे ते कुठं रे बा रे जाबरू, काय तुला काय माहीत? शिवलाल म्हणते म्हटलं शिवलाल.
पाहिजो पाहिजो पाहिजो. ते नाळा म्हटलं बांधाची पुरसत नव्हती तिथं. राहू दे राहू दे, सांगू नको ना फालतू काय शिवलाल, हा शांत.
जाऊ दे ना, ते तुझ्यातली आणि माहितली गोष्ट होती. हा, ते आपल्या दोघांतली गोष्ट होय ना.
अरे मामा, कुठं नाही शिवलाल टोय गोटे हे न ते काही नाही, नाही कोणते गोटे काम नाही पडले तिकडे. हा हा, ते म्हटलं देवदास भाऊचं नाव सांगितलं, देवदास भाऊले ओळखते म्हणते तो. हा, डाकू मंगल सिंग देवदास भाऊ घरीच आनंद आहे. देवदास भाऊनं किती 6 महिने पाणी पाजलं म्हणे मला, पाणी पाणी घेऊन जातं देवदास भाऊ. मग देवदास संसाने काय नाही म्हणते म्हणून नाही आला तो नका भाऊ देवदास भाऊचे. हा, डाकू मंगल सिंग सांगत कांटा काय म्हटलं. हा, मग बोलणं करून दिलं, फोन लावला तर त्याला मी. हा, देवदास भाऊ त्याचं बोलणं करून दिलं, मोबाईल घेतले, एकमेकाचे नंबर देईन आता. हा, देवदास भाऊले म्हणे किसका काम घ्या बोलना मला, डाकू मंगल सिंग तयार आहे बोलतो मला वाजते.
झाला आता काही दिवसानं मंगलसिंग डाकू आपल्या गावातच घुसते आता. आता काय, आता देवदास काकाचा सोबती म्हटल्यावर तो काय गावाला जेडा मारून फिरते तो आता. काय बा, आता आहे ना जगन, आता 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 भेटेल ना आपल्याला मटण जेवायला? हा हा, मी काय झालं, आता सांगून देतो. आता म्हटलं आमंत्रण द्यायला मी जात नाही. हा, हिंडणं मुश्किल झालं म्हटलं, माझ्या हिंडणं मुश्किल. ह्या गल्लीत जाव, त्या गल्लीत जाव, त्या गल्लीत जाव, त्या गल्लीत जाव. मग आता जमत नाही म्हटलं, मी जाणार नाही जे आमंत्रण द्यायला, सांगते नाही जात. दुसरं कोणाला पाठवत बसा तिकडे. हा आता काय त्या दिवशी सांगून दिलं, लोक माझ्या घरी येऊन बोंबलून आले ते, माझी बुडी जेवण येते मला आमंत्रण दिलं म्हणजे फालतूचं लबाडाचं आमंत्रण, मी जात नाही म्हटलं बा आता. हा.
ते जाऊ दे आमंत्रणाचं काय, लोक तसे ते आमंत्रण भेटला नाही दिले. बरं ठीक आहे, पाहिजे ते भूषण, ते आमंत्रण काय ते सांगून देतो. बरं काय ते बरोबर त्या कसायला बोला बोला रहमान कसायला बोला बरं काय ते धुई जायचे त्या मामाला पाहा लागत, कोणता मंत्र मारते काय. तो मामा कुठे आहे रे बा तो भूषण, कुठे आहे तो मामा?
अरे मामा आणि ते त्याचे भाचे निरा तिकडे अमराय थांबून राहिले ते तिकडे. काय म्हटलं काय नाही, हळदोस आणले का काय आणते तिकडे. 1100 अमराई नाही का तिकडे 1100ची, ते आंबे आणते, तिथंच खाते आणि तिथंच बसून राहिले ते.
हा चल बाबा, जपा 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 चाललं मी बोलावून आणतो त्या कसं आहे आणि तिकडे अजून डबल धुवा लागणार आहे, धुवून धुई करा. आता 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 पाहू नको ते बा उसने फिट धरून ठेवतो.
आता काहीच काळजी नका करू त्याची. काय हा आशा भाऊ, मी आहे ना, मी धरून ठेवतो दोनच्या दोन्ही बोकडे, त्याची काहीच काळजी नका करू. आता आम्ही जा त्याचे पुरे पुरे शेले मेले शेल्यावर नाही पर्यंत. आता काही काय आता कुठं पाहिजे ते, आता पुरी निगराणी आहे म्हटलं त्याच्यावर. चला तुमची तयारी करा तिकडे, तयारी लावा. गंज मंज काय असेल तर ठेवा चुलीवर, मसाले फसाले वाट झाले असेल तर पहा आणि द्या झप्प झप्प बघार नाही हो द्या आता सुतावणी.
काय का हो, ओके दिलेरी है क्या उसमें इतनी बोलाऊंगा किसने, बस दूसरा क्या है तो, हाँ पचने वाला है क्या? क्या है वो ऐसे आदमी का तो मैं तो बाप क्या है, गाँव के नाते जाना पड़ता है नहीं क्या देवदास भाऊ?
हा, काय तसं नसते ते जांगड गुत्त्या. आता काय जाऊ दे ना, पाचही बोटं सारखे नसते, निभा लागते. गावागाड्याचं काम आहे, कधी आपण त्याच्या कामात हो आपल्या कामात, हा चालत असते. काही एवढं बारीक गोष्टी जाणार नसते. खाऊ घालून राहिला ना मग त्याला नाव नका ठेवू. हा, नाही तर कसं आहे, कोंबडं जीवानं जाते आणि खाणारा म्हणते मला मजा नाही आली. हा, म्हणून म्हटलं तसं नसते ते.
हो ना, मैं वैसे नहीं बोल रहा, मेरा कहने का मतलब अलग था. वो कैसा है, वो तुम्हारे सर का दिलेरी काम नहीं बा, तुम्हारा बहुत देखा मैंने. बस तुम्हारा देवदास भाऊ सनसनी बोले तो बिल्कुल नाम किधर के किधर डंके की चोट पर ही चलता. बस मेरे को भी बहुत बड़प्पन आता. हाँ, देवदास भाऊ का आदमी हो बोलता मैं, हाँ बाहर भी बोलता मैं.
नमस्कार मंडळी, नमस्कार. आजचा एपिसोड म्हटलं आपला आजचा शेवटचा आहे म्हटलं, सार आहे सगळा एंड आहे आजच्या याच्यात. आता जे स्टोरी चालू होते ना ते आजच्या, तर उद्यापासून नवीन स्टोरी चालू आहे. म्हणून म्हटलं शेल्यापर्यंत शेवटपर्यंत पाहा म्हटलं. हा, आज जेवण घेऊन आहे ते बोकड्या गिकड्याचं माहीत आहे ना शिवलालचं काय चालू होतं तर. आणि नवीन असाल तर मागचे एपिसोड पाहून घ्या तुम्ही, त्या खजान्यापासून. मामा काय खजाना आहे ना तो, हा शिवलालले सापडला खजाना काहीतरी असा, तर तिथून म्हणजे सगळं समजते तुम्हाला पुढचं काय आहे काय नाही. तर आजपर्यंत व्हिडिओ आहे, आज शेवटपर्यंत पहा. शेवटच्या पंक्ता गिंगता जेवणं खावणं सबनच्या सबन आहे जातात इकडे पुढं, माहीतच पडते तुम्हाला. आणि लाईक म्हटलं आता होणाले असेच होऊ द्या, हा लाईक कमी नका पडू. लाईक कमी पडला तर इकडे म्हटलं ते एक आपल्या व्हिडिओला एक चार्जिंग आहे, ते एक चार्जिंग कमी होऊन जाते, मग तो डगमगते. हा लाईक पुरे जेवढे पोराले तेवढेच लाईक पाहिजे म्हटलं आम्हाला. हा त्याच दिवशी आमचा व्हिडिओ सक्सेस होणार आहे. म्हणून म्हटलं शेल्यापर्यंत पहा आणि कमेंट करा, नाव टाका तुमचं आणि सगळे नाव येणार आहे. हा नाव टाका आणि गाव टाका. हा बरं बरं, आणि सबस्क्राईब करा, इकडे तिकडे होऊ द्या.
अरे हाय हाय भेटले बा, देवदास भाऊ भेटले म्हटलं. म्हणलं म्हटलं गेले गेले असं का तिकडे नाही का? आहे घरीच आहे, घरीच आहे. अरे हो ना, भेटले तर खरा. पहिलेच तर घबराव या माणसाने. मी आता ना डाकू मंगल सिंग संग एवढा दोस्ताना गैरा सांगितल्यावर अजून आता चड्डीच फाटे. राम राम म्हटलं देवदास भाऊ, राम राम. आलो म्हटलं बा, ते बोकडे घेऊन आलो म्हटलं डाकू मंगल सिंग जवळून. हा हा तुमचं नाव काय होतं म्हटलं बा, तुमचं नाव तुमचं त्याचं लय गटगट दोस्ताना नाही म्हणे. हा तुमचा नंबर गिंबर दिला ना, बोलणं करून दिला नाही मग करून दिला नाही का? हा बा काय आलं, चला आता पहिले भेट घेऊन घ्या म्हटलं देवदास भाऊची, पाहिलं बा. हा
<laughs> नाही नाही तसं काय ते आता ते कसं आहे ते त्याला 6 महिने पोसलं म्या, पाणी पुरवलं त्याले. लय दोस्ताना लय जिगरी यार आहे तो आपला. त्यानं शब्द दिलाय, काही काही कभी भी आवाज दो बोले देवदास भाऊ बिलकुल तयार. आता आला तो इकडे, नाही भेटा लागन त्याला जाऊन. हा कसं आहे तो जुना दोस्ताना आहे, तिकडे चंबलच्या खोऱ्यात राहते. कसं आहे तिकडे आता ते इकडे गावाकडे नाही येते. बरं आहे ना, येईन ना भेटून मी एक दिवस त्याले.
अरे बापरे, पहा म्हणून घेऊन तो डाकू मंगल सिंग तर आहे, पण हे देवदास भाऊची बिलकुल पहा म्हणून बैठकचे बैठक नाही म्हटलं, त्याच्यापेक्षा खतरनाक माणूस आहे बाबा ह्या. मला ना मा सारखीच तोंड आला. मग चला मग या मग तिकडे चालू झालं तिकडे कटाई मटाई. हा हा ते बोकडे गिकडे झाले, रग्गा गिकडे झाले त्याचे कापकूप झाले ते. हा मला भाजी गिजी बघा ना शिजवायला घातली आहे. या बा घंटा भरायला होते तिकडे. हा पंक्ता बसते म्हटलं, या तिकडे चलता आम्ही.
हा येतो ना मी तिकडे, शांताराम येतो म्हणे, शांताराम सरपंच संगत होतो ना आम्ही, येतो ना आम्ही. तुम्ही जा ना, तुझे काय बिशा गिशा फसून घेते इकडे, चल दे येतो मी. आहे ना झांगड बुट्ट्या मला इथं संगत आहे, हे भेटतेच तो खबर वाद देते.
अरे चला मग ढेंबळ भाऊ, ते आता आपल्या ते कंदील आबाजून पैसे घ्यायचे झाले ना, नाही का ते घ्यायला लागेल ना ते, नाही बुडा अजून तिकडे चालला कुठे अजून बसायला लागेल आपल्याला. अरे हो हो चला चला, ते पकड मग येतो मग देवदास भाऊ, येतो. चला चला, त्या कंदील बरी आठवण देणार बोलवतो मी, मग बुडा तिकडे पैसे खर्च करून टाकेन आणि आपल्याला काही भेटेल नाही. चला.
अरे बाप रे, बहुत बड़ा काम है देवदास भाऊ का. बापा बापा, वो डाकू मंगल सिंह से मेरे को भी जाना पड़ेगा मिलने को, नहीं क्या? हाँ, कैसा मेरे को बहुत धौसा वौसा देते हैं इधर उधर से, कोई जाता बाहर गाँव जाना पड़ता तो बोलने को अच्छा हो जाता. ओ देवदास भाऊ, मैं जा रहा हूँ, डाकू मंगल सिंह को मिलने को जाएंगे ना तो मेरे को लेके जाना भैया. कैसा है, मेरे को भी काम गिरता है इधर उधर, जरा बोलने को अच्छा हो जाता. फिर मेरी पहचान करा देना सिर्फ आपने उनसे. हाँ, ये बोलना मेरा खास जिगरी आदमी बोलना. हाँ, गधे बधे यही कह रहा था मेरे, बहुत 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 ईमानदार है सब, सिर्फ उसके बाद तारीफ कर देना आपने.
<laughs> भलते चत्रे लोक आहे गो तुम्ही, भलते चत्रे. बातच बातच बिलकुल लय हुशार आहे. जास्त म्हणून तर कुठे जाऊन राहता आणि कुठे पसता. एका पाशीवर म्हटलं पुरा भारत फिरून ना येताना तुम्ही. अच्छा ठीक आहे ना. हा चल जो तू माझ्या संग, घेऊन जाईन, काय हरकत आहे तुला न्यायचं. ठीक आहे.
अरे बापरे, आहा, आहा, काय वास सुटला बे. हा जगन, बंबाट वास राहिला का? बाप, खम खम वास राहिला का? आहा हा, भाजी भाजी तले बाद झाले वाटते. आवले का? लका काटे बाद आले काय मामा? का भलते भाजी उतरते मागाई दोन चार खेप भाजी बनवली ना, भलते झन्नावून उतरते का? पाय रे भुसण्या, काय द्यायला लागते आमंत्रण आता डबल गेलता का तू सांगाले? आपण तर नाही जात बा. हा पाय बरं, पुऱ्या गावात वास घुमून राहिला असं, आजूबाजूच्या गावात गेला तर आपत आहे रे भाऊ मग.
हा, याले भुल्याले भुल्याले पाठवलं ना बे, बोलावले मी, बोलावंच लागते एका बस असंच बोंबलत जाय म्हटलं गावातून, जेवण आहे हो, जेवण आहे हो, जेवण आहे हो. बरं तुम्ही काय करता दोघे जण जगन संकेत, किती जण लोक जेवते, किती वेळ मोजो बरं, म्हणजे किती जण जेवले आपल्याला समजते, किती जण लोक जेवून गेले तर. हा, नाही तर काही सांगता नाही येत, लोक तिकडे अर्ध गायब नाही करून टाका.
काय करा लागते बे, जीव घालून जीव, जेवण जेवढे जेवण जेवढे का जे अजून डबल शिल्लक आणशील, उपाशी राहिले लोक तर डबल अजून आणशील का एक बोकडं कापाले? हा, हेच तर का मोठ्या मुश्किल भेटले, बरं झालं ते सापडले म्हणून. ते डाकू मंगल सिंगच्या ताब्यात गेले होते ते, काय राहिला असता हातात इकडे तिथं. हा.
तुले का मुजऱ्याच बोलते आहे ते, जाय बाबा, पटत असलं करता नाही तर राहू द्या.
अरे काय हे का शांतारामन ह्या देवलाल का छातीवरच उभा राहते काय? जराशेक तर जागा द्यायला को हो, आम्हाला उकड फुकड तर खाऊ द्या, जरासा दम नाही छाटू देऊन राहिले. अरे शांताराम भाऊ, तिकून जरा ये ना तिकडे मंडपात, काय असन काय नाही चव. हा जरासं तयाऱ्या करा, पत्रा गित्रा वाढा. झाली आता. आता काय पाणी टाकलं, एक दोन गतके आले का भाजी तयार. हा पोया गिया तर आहेत ना रेडी?
शकता आहे नाही तिकडे बा, आहे रे लय हुशार आहे मामा. म्हणजे मी तिकडे जातो आणि तुला इकडे गेम करायला तयार. <laughs> नाही नाही नाही, ते कसं आहे, देवदासनं सांगितलं मला, देवदासचं काम तर माहीत आहे कसं आहे, तर त्यांना जबाबदारी दिली का पुरी म्हणजे शेल्यावर भाजी म्हणजे तिकडे पत्रा वाढेपर्यंत म्हणजे भाजीचे गंजार बिलकुल लक्ष ठेवतो, म्हणजे काही कुत्रं मात्र हे ते काही कमी जास्त हे ते असं तसं होते. हा हे ते येईन म्हणून म्हणले, म्हणून देवलाला आहे माझ्या हाताशी. मी तिकडे गेलो, देवलाल आहेच म्हणा इथं, पण देवलाल काय काय बनायला का त्याला काय. देवलाल तू ध्यान ठेवशील का बरोबर? मी उगा चक्कर मारू?
हो हो, जा ना जा ना तू, मी थांबतो इथंच आहे मी. मी काय बसतो इथं. मला काय आता आता झाला ना भाजी गिजी पाहिजे, तू ये ना पाहून तिकडून. थांबतो, बसतो ना मी, ध्यान ठेवतो.
नाही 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 नाही, झालं नाही पुरत गड्या शांताराम. जर इथून हटला, नजर हटीन दुर्घटना घटी तर आपलं काही खैर नाही. पुऱ्याच्या पुरं मायावरच येऊन बसून बसता नाही, म्हणून म्हटलं काही जागाले जागा जाले पुरत नाही. <laughs> नाही नाही, तसं काही काम तर नाही आहे तिकडे. तो आहे ना तिकडे बाकीचे पाहणार आहे, झाबरू आहे, मारुती आहे तिकडे, हा शिवलाल आहे, काशा आहे. अरे उद्या ना इथं जा. उद्या उद्या आहे मामा, उद्या आहे, इथंच थांबतो मी. कसं आहे ते पाहिजे जरासा हाताशी माणूस.
अरे नाही ना, लय हटकोर आहे ना या शांताराम, ह्या जाणेच नाही. आपलं लेकाचा पिल्यान होते का नाही होत सक्सेस. मी आता बकेट अकबर ठेवलं असतं काढून. बरं बा, ठीक आहे, बसा इथं तिथपर्यंत.
अरे साडू, फिरू का ग? चमचा गिमचा झा फिरू का म्हटलं, सराटा भाजी का दे ना. थकले गिकले असेल तर मी फिरवतो जरा. हा, जमते मला फिरवणं, घरची भाजी मीच करत असतो ना.
काय घरची भाजी म्हणते? अरे का घरची कधी पावभर अर्ध्या पावाच्या वर आणलं नसन. अरे हे एवढ्या मोठ्या बकऱ्याचा चमचा झारा नाही शिंपी जमन तुम्हाला चिमनराव. तुम्ही उभेच राहा तिथं, काही तकलीफ नका करू. फालतूचे पडून गिडून जाण गण जाताना अजून राहीन का माझ्या जागी काम.
अरे नाही हो बा, मी या जात जाव ना लगन सराईत प्रोग्रामात. मग काय तर स्वयंपाक आचाराच्या हाताखालीच राहो मी. मले तेच काम राय निरा भाजी त्यानं मसाला टाकला का आलू वांग्याच्या भाजीत निरा मले तो झारेच चमचेच फिरवायला लावे सराटे. हा काय तर, हा, हा मला सवय आहे ना ते.
अरे ते आलू वांग्याची भाजी होय, हे मटण होय ना. जाऊ द्या आता, तुम्ही शांत उभे राहा. आता झालं, आता काहीच करा नाही लागत कुठं. तुम्ही फक्त तसेच उभे राहिले तर तेच लय माझ्यासाठी लाख मेहरबानी होईल.
जगण्या, अरे जगन, अरे जगन, मी घराला तिकडे जाऊन बाहेर मंडपात ते तयारी झाली का सगळं तिकडे तर? हा हे जाय जाय जाय.
हा हा, आता काय तुम्ही सांगितलं जास लागेल तिकडे, तर इथं काय आता नाही तर काही झालं इथं बोकड बोकड रस सुप मग पेना. बरं हा, जातो तिकडे. झाला काय इथं स्वयंपाक झाला का पुरा? हा, सांगून देऊ का लोकांना बसा म्हणून, पण बसून देऊ का म्हटलं?
अरे बसायलाच पुरते शांताराम. हा नाही तर कसं आहे, एकामागाच्या अंगावर एका मागाच्या अंगावर येऊन पडते मग पत्रा वाढल्यावर. ते पहिलेच बसून दे, जिथं बसून तिथं बस, जेवढ्या पत्रा होईन तेवढ्या पत्रा आहे, जिकडं तिकडे नाही. पाण्या पावसाचे दिवस वाढ येऊन राहिले, मोकळे करून टाका.
हो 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 हो, जिथं जागा भेटेल तिथं बसायला सबन बिलकुल एका लाईन सगळं सगळे सगळे बसून जा म्हणा. मग एक सोय म्हणा, झाबऱ्याला मारुतीला सांगून देतो आणि पत्रा वाढणं चालू करून द्या म्हणा.
हा हा संख्या आपण बसून जाऊ आहे ना, पहिल्या मोऱ्यात बम मजा येते. एक कोपरा धरू आपण तिकडे तिकडे वरकून <laughs> झालं मग जमला आपला. चालला तो. हा मस्त लिंबाच्या झाडा झाला काय टन्नून देऊ. अजून येऊ तिसऱ्या फेराले. हा तिथपर्यंत राहतेच खेळ का. <laughs> चल.
अरे बापरे, भलते सुतंग राहिले रे बारे. हा लोक मुलाचा नाही करू पाहिजे ना, सपा सब या गंज बसून राहिले का येईन मटणाचा सपा सब निरा पिस पिस खाऊ राहिले का शिवलाले?
जाऊ दे ना, चांदी आहे त्याची आता, जाऊ दे ना, आपल्या तिकडे सोनं आहे ना, हो दे, जाऊ दे जाऊ दे, होतं तेवढं तर करून टाकू, काय केलं झालं ते आता.
आणा रे बा. अरे बापा बाबा, आण रे हो दादा इकडे. हा, रसा दे, पिसा दे, पिसा दे. काय बाय सांगा घे ना, पिसा घे, पिसा, नळी नळी घे नळी. हा.
अबे का लहान तिखट केली बे भाजी बे, जगन लहान तिखट आले का डोळ्यातून मटमट पाणी चालले का? अरे बापरे, हा बम तिखट आले का, बम तिखट आहे बे, गरम गरम बम बम गरम बम लागून राहिली.
आदत पाहिजे त्यासाठी खायची तुला का आदत नाही का बे? हात का सांगा तुला आदत नाही का? अबे ते लिंबू पिणं, त्याच्यात उलट मीठ टाक, जसं थंड होऊ दे एकदम गरम, याचा रस्सा फुडका मारशील त्याला का नाकातून हवा निघीन ना, रस्सा निघीन ना. मॅटपणा करू लाव रे. हा थांब, जेवण आता बोल नको तू, थांब. मट नाही जेवण जास्त बोलत नसते फालतू, कमी जेवण ते मग तू जेव बरं, चुपचाप जेव आता आरामानं.
हा पाहिजा भाऊ, डॅनील पाहिजा, डॅनीले पाहिजा, जास्त नको देऊ. आणा ना डॅनीले आण रे. अय बाबू, आण ना डॅनीसाठी आण ना काही इकडे लस्सा गिस्सा आण ना त्याला, त्याला असा खाऊ खाऊ दे ना त्याला पिसं गिसं गेले डॅने के के.
नाटकं कायले करू राहिला? हा, नाटकं कायले करू राहिला म्हटलं. तुले लागत तर तू बोलाव ना, मला बोलावता नाही येत का? मी का पाहुणा आहे का इच्छा? मी का नवाड आहे का म्हटलं? तुले जे तुले लागू राहिला, माय नाव सांगून बोलावून राहिला का? हुशार का कंदिल्या.
ले गो, तुमच्या मंदात बसणं म्हणजे निरा मॅटपणा झाले गो निरा तुमच्या काचा बिचा जेवाच्या बाबतीत जेवणा चुपच्या स्वतःही जेवण. थांबा, जेऊ दे आता, बडबड नका करू.
अरे मी काय बोललो भाऊ, तो तो आणि बोल, चल द्या चल द्या, आला म्हण, चल द्या, हा चल द्या चल द्या. पाहिजा हो, हड्डी गिड्डी अटकून एखादी. हा पाहिजा बोला. हा तिकट लसाला तिकट झाला आहे ना बापाले गलम येऊन आलो. अरे बापा बापा गलम, जाऊ द्या, चपा चपा चल द्या.
हा, बाबा मला ते शेट्टी दे, शेट्टी दे ना ते नळी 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 पाहिजे मला, नळी पाहिजे ते शेट्टी. मी मीच मागतो. ओ म्हात्रे काका, म्हात्रे काका, म्हणले शेट्टी द्या, शेट्टी दे, नळी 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 पाहिजे नळी. हा, नाही, कलेजी पाहिजे कलेजी.
<laughs> अटकीन नाही का ते शिट्टी ते नळी जे आहे ते खाणं शंभू, जे पहिले ते पिलेट सफा कर ना तुम्ही, नाही तर राहू त्याची उष्ट टाकून देशील ना. देतो तुले, पहिले पुरी पिलेट सफा कर. स्वस्त आहे का का काही एवढं जेवशील ना हागायला पैसे ना. हो देवलाल काका, काय पाहिजे, काय आणू? नाही नाही, सध्या काही नाही पाहिजे, मागतो ना तुला, आवाज देतो ना मी. हा सध्या बरोबर आहे, हा बरोबर आहे, बरोबर. तुला पाहिजे का रे काही गडी? नाही बा, मला काही नाही पाहिजे, माझ्या ह्याच्यात आहे सध्या, मग मग मागतोच मी.
अरे हो, अरे अरे जांभळं, अरे इकडे आण ना, पाहुणे पाहुणे आण ना, पाहुणे बा या रसा. अरे काय राजा पिसा गिसा ना वाढ ना, काय वाढ नाही मी काय माझ्या कोण जेवायला बसले पंक्ता इकडे काय कमता कमता नाही मला माझ्या ना आहे ना, एवढा दोन घाला मोठा झेला काय ना. हा, घे ना पहिले पिलेट सफा करते का अकातला काय? हा पिलेट सफा, त्या पाहुण्याची पिलेट तशीच आहे, तुही पिलेट तशीच आहे ना, देतो ना इथं वाढाले आहे ना मी. काय लक लक राहिला, घे ना खाणं, गंज आहे ना अजून शिल्लक ये. किती खातं तर बोलून राहिला, पहिले काय गोष्ट टाकायला घेऊन राहिला काय? हा पहिले ते पिलेट सफा कर, मग देतो ना.
आणि काय पिण्याचा पा म्हणून नाही त्यात घालणं. बरं ठीक आहे बा, घ्या फाडे बा, घासा वर पण घ्या तो पिसा पिसा खाऊन घ्या. पोळी पोळी कमी जेवा, पोळ्या कमी जेवा, पोळ्या नका बोलू जास्त. हो हो हो, बरोबर ठीक आहे ना. हो, ते बरोबर आलं माहिती आहे ना. पोळ्या पिसं पिसं जास्त खाऊ आणि ते कधी लावायचे ते मग पैसे मग ते आता जेवण झालं मागता काय? आणि हो ना, तो मुला पहिले बसला होता ना, आपण जरासं लेट झाला 10 मिनिट. त्या देवदास भाऊच्या इकडे बसलो आणि देवदास भाऊ आले नाही अजून. आता येईन मस्त राजा माणूस आहे देवदास भाऊ, स्पेशल बशीन आता एकटा जेवाले. नाही आपण बसून गेलो पंगत. आता घेतो ना जेवण घेऊन होते बुड्याले बरोबर पकडून तिकडे पैसे नाही म्हणून पहिले आपले. हा चालले 5,000 माझ्या स्वतः घेऊन टाकून बुडा एकटा.
ओ मारुती मारुती मारुती, इकडे इकडे बाय, इकडे. हां बोला, काय म्हणता, काय पाहिजे? घ्या ना जरा इकडे सरपंचाले वाढ, मले वाढ, पीस पीस टाक ना पीस. हा पीस घे चांगले, हड्डीचे पीस टाक म्हटलं हड्डीचे. घ्या सरपंच घ्या ना आता. आता काढ ना ते दस्ती काढ ना, खिशातला रुमाल काढ ना, पुसना तो घाम घे.
अरे बापरे, घाम भेजा चालला राजा शांताराम, भेजा घाम चालला. ती भाजी जराशी तेजस झाली जा. हा वाढ वाढ गड्या मारुती, आण आण ते आण, जरासं पिसं गिसं घे जराशी. ते लिंबाच्या फोडी घे ना रे, कांदा लिंबू काही. हा आंबा गिंबा आहे वाटते ना, कैरी आंबा काही चिरल्या आण ना जरासा, पाहिजे जरासा तोंडी लावायला, जरासा तिकटावा कमी होत त्यानं.
हो हो. अरे झाबरो, ते ते पिलेट आण बरं ते याची, ते कांदा लिंबूचे पिलेट आण इकडे. हा, सरपंच साहेबाला शांताराम बोल.
अरे पाहिजा रे बा, आमच्या इकडे गरीबाच्या इकडे ध्यान घेऊन ठेवा आणि का बा मोठ्याच माणसाच्या इकडे जाण पण जण इकडे आमच्या काही पेलटा काही आम्हाला पोळीच देना बा, पोळी तर वाडा, पोळ्या सरून राहिला सरल्या ना आमच्या. हा ओ मारुती झाबरू. संग मंग बसू म्हटलं तर ते नाही सुचलं न दिलं आमच्या दोघांच्या माती मारून. आता म्हणता पाय जा रे बा, पाय जा रे बा. त्याच्यात काय जेवणात काय का गरीब पण मोठ्याच असते. घे ना तिथं सांग ना, माग ना काय पाहिजे तुले तर. हा घे थांब, हे घे भाजी आणतो न पोहे घेऊन येतो.
हा, काय म्हणताय, जमलं सरपंच शांताराम, जमलं ना? चांगला चांगला कार्यक्रम मस्त आला ना? अरे एकच नंबर, बढिया, एकदम बढिया. भाव पाहिजे त्या मामाला आणि त्या भाचेले त्याला दिलं ना वाढून अंदर तिकडे खोलीत. देवदासनं सांगितलं राजा असं करतो म्हणून, म्हणून केलं ते त्याला तिकडे. हा त्याला बकेट मकेट देऊन दिलं भाजीची. हो, त्याची सोय लावून देतो त्याला जेवा खावायची बरोबर. हो ना, केलं ना राजा. आता कसं आहे ते, असं केलं नसतं त्यांना, काही विषय नव्हता त्याचा, पण ते आता नाही तुम्ही मोठा मनात काय शंका पाहिजे बा म्हणून त्याला तिथं दिलं बा. किल्ली देवदास नाही नेली संघ. देवदास काही आता आता देवदास आहे, मी आहे, आता 4-5 जण बसून मग तुमचं झाल्यावर बरं झालं ना कार्यक्रम. हा म्हणजे भाजी किती चांगली व्यवस्थित झाली ना, स्वयंपाक गिपाक?